एकदम परफेक्ट आणि मऊसूत अशा ती संक्रांत स्पेशल तिळाच्या वड्या आज मी इथे बनवलेल्या आहेत. तर ह्या तिळाच्या वड्या एकदम परफेक्ट होण्यासाठी बऱ्याचशा टिप्स आणि ट्रिक्स या व्हिडिओमध्ये मी सांगितलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात पहिले एक कढई मी गॅसवर ठेवलेली आहे, गॅस मिडियमवर ठेवलेला आहे आणि इथे मी घेतलेले आहेत दोनशे ग्रॅम शेंगदाणे किंवा एक वाटी शेंगदाणे. आता आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत खरपूस. साधारण सात ते आठ मिनटं लागतात मीडियम ते हाय फ्लेमवर आपल्याला हे सतत परतत राहत भाजायला. तुम्ही बघू शकता शेंगदाण्याचा रंग बदलत आलेला आहे, सालही तडक तडकलेली आहेत. याचा अर्थ शेंगा अगदी छान भाजून निघालेल्या आहेत. एका ताटामध्ये ठेवूया आणि थंड होऊ द्या. तोपर्यंत आता आपण इथे तीळ भाजून घेणार आहोत. तर इथे मी वजनी प्रमाणात दोनशे पन्नास ग्रॅम तीळ घेतलेले आहेत. शेंगदाणे दोनशे ग्रॅम घेतले होते आणि दोनशे पन्नास ग्रॅम मी तीळ घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर मी इथे घेतलेले आहे पन्नास ग्रॅम सुकं खोबरं किसलेलं. पन्नास ग्रॅम म्हणजे एक अर्धी आपली खोबऱ्याची वाटी असते ना, ती मी इथे किसून घेतलेली आहे. वेगळं मी भाजलं नाही आहे कारण मग आपल्याला खूप कुरकुरीत नको आहेत, मला ते थोडंसं नरमच हवं आहे, पण त्याचा खवटपणा जाण्यासाठी म्हणून आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे तिळाबरोबरच. तर आता हे आपण साधारण पाच ते सहा मिनटं मीडियम ते फ्लेमवर हे भाजून घेतले आहे. तुम्ही बघू शकता तिळाचा रंग बदललेला आहे आणि तीळही तडतडायला लागले, समजायचं की आपले तीळ छान भाजून झालेले आहेत. कढईमध्ये असंच ठेवून देऊया आणि गॅस बंद करूया. आता आपले शेंगदाणेसुद्धा इथे छान थंड झालेले आहेत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहेत. इथे मी टरफलासहित शेंगदाणे वापरले आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही टरफलं काढूनसुद्धा हे शेंगदाण्याचं कूट करू शकता. तर आपल्याला अगदी बारीक असं शेंगदाण्याचं कूट न करता आपल्याला थोडंसं ते असं कोर्स ग्राइंडिंग करायचं आहे, म्हणजे थोडंसं असं त्याच्यामध्ये क्रंच राहायला पाहिजे. तर आपलं हे जे तिळाचे कढई होती त्यामध्येच आता आपण हे शेंगदाण्याचं कूट घालूया. गॅस बंद आहे लक्षात ठेवा. आणि आता आपल्याला हे व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपली ही बेसिक प्रोसेस पूर्ण झालेली आहे. आता ह्याच्या पुढची जी प्रोसेस आहे ती खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. जसं की गूळ कोणता वापरावा, त्याचप्रमाणे पाक कसा करावा, वड्या पाडताना कोणती काळजी घ्यावी, तर हे मी सर्व तुम्हाला पुढे नक्की सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता हे पूर्ण मिश्रण आपल्याला छान एकजीव झालेलं आहे. एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तीच कढई मी इथे वापरलेली आहे. गॅस मिडियमवर चालू केलेला आहे. आणि आता इथे मी घेतलेला आहे पाचशे ग्रॅम गूळ. आता इथे मी कोणत्याही चिक्कीचा गूळ वापरलेला नाही किंवा पिवळा गूळसुद्धा इथे वापरलेला नाही आहे. तर इथे मी देशी गूळ वापरला आहे, जो हलकासा ब्राऊन रंग, डार्कर डार्क शेडमध्ये असतो, थोडासा ब्राऊन रंगाचा. त्यामध्ये घालूया दोन चमचे तूप. हा जो डार्क ब्राऊन कलरचा जो गूळ असतो तो चवीमध्ये चांगला असतो, त्याचप्रमाणे तब्येतीलासुद्धा जास्त चांगला असतो. तर आता आपण हे मीडियम फ्लेमवर गूळ जो आहे तो वितळवून घ्यायचा आहे. सुरुवातीला तुम्ही बघू शकता हळूहळू हा गूळ आता वितळत आलेला आहे. पण लक्षात ठेवा, आपल्याला फार गॅस फास्ट करायचा नाही, नाहीतर गूळ करपू शकतो. तर गॅस अगदी मीडियम ते लो फ्लेमवर ठेवून आपल्याला हा गूळ चांगला वितळवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता गूळ आता लिक्विड फॉर्ममध्ये आलेला आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला काय करायचं आहे, त्यामध्ये फक्त एक चमचाभर असं पाणी घालायचं आहे. त्यामुळे काय होईल, आपली जी वडी आहे ना ती भुसभुशीत होणार नाही, कारण हा गूळ जो आहे ना त्यामध्ये चिकटपणा थोडा कमी असतो. तर तुम्ही ह्यामध्ये जर का थोडंसं पाणी घातलं तर ते छान अशी वडी आपली बा बाइंडिंग छान होईल. एक टीस्पून मी इथे वेलची पूड घातलेली आहे आणि थोडंसं जायफळ किसून ह्यामध्ये घालायचं आहे. जायफळ जे जेव्हा पण तुम्ही गुळाचा कोणता पदार्थ बनवतात ना त्यामध्ये जर का जायफळ घातलं ना त्याची चव आणखी छान होते. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करूया. गॅस मी एकदम लो फ्लेमवर ठेवलेला आहे. गूळ अगदी छान वितळलेला आहे. आता आपण जे मिश्रण एकत्र करून ठेवलं होतं तीळ आणि शेंगदाण्याचं, ते आता आपण थोडं थोडं करून ह्या गुळाच्या पाक गुळामध्ये घालणार आहोत. तर आता मी सुरुवातीला थोडंच मिश्रण ह्यामध्ये घातलेलं आहे, थोडं मी बाजूला ठेवलेलं आहे अर्धं. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कढई एकदम टाईट पकडून ठेवायची आहे आपल्याला, कारण हे मिक्स करताना थोडंसं व्यवस्थित मिक्स करावं लागतं. एका हाताने कढई टाईट पकडून मग आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता जे राहिलेलं जिन्नस जे होतं ना ते सुद्धा आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घेणार आहोत. तिळगुळाची रेसिपीसुद्धा मी अपलोड केलेली आहे, तर तुम्ही तीसुद्धा पाहून घ्या. त्याचप्रमाणे संक्रांती रिलेटेड किंवा बऱ्याचशा वेगवेगळ्या टाईपच्या रेसिपीज मी नेहमी अपलोड करत असते, तर त्या सर्व रेसिपीज पाहण्यासाठी रितिका सावंत किचनला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचप्रमाणे बेल आयकन दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्सही मिळत राहतील. तर आता अजूनपर्यंत मी इथे ना गॅस लोवर ठेवलेला आहे आणि लो फ्लेमवर मी आता हे मिक्स करून घेणार आहे. हाताने कढई एका साईडने चांगली घट्ट पकडून आपल्याला व्यवस्थित असं हे मिक्स करायचं आहे. बरेच दिवसापासून ना एका वेगळ्या अँगलने व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न करत आहे, तर याचाच एक छोटासा प्रयत्न आज मी करून बघितला आहे. तर इथे एक मी मोठं ताट घेतलं आहे आणि त्याला आपण तूप लावून घेऊया बऱ्यापैकी आणि आपण हे जे मिक्सचर आहे ते आपण ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. फार गरम आहे तेव्हा ह्यामध्ये हात घालू नका, व्यवस्थित असं उलटण्याने किंवा स्पॅटुलाने हे काढून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे ते सगळीकडे ताटामध्ये छान थापून घ्यायचं आहे. आता साधारण ना मी हे एखाद इंच एवढं ठेवलेलं आहे याची जाडी, व्यवस्थित हे छान असं तुम्ही बघू शकता, छान असे थापून घेतले आहे. बारीक किसलेलं असं एक खोबरं मी त्यावर पसरते. जर का तुमच्याकडे पिस्त्याचे काप असतील तर तुम्ही ते सुद्धा लावू छान लावू शकता. आणि आता हे ते सुद्धा दाबून छान बसूया आणि पाच मिनटं फक्त थांबायचं सेट होण्यासाठी. आणि पाच मिनटांनी आपण त्याला वड्या पाडून घ्यायच्या. फार थंड होईपर्यंत वाट बघायची नाही आहे. जर का फार थंड होईपर्यंत तुम्ही वाट पाहिली तर ते ते मिश्रण एकदम कडक होऊन जाईल आणि नंतर त्याच्या वड्या पाडताना तुटतील, म्हणून आपल्याला वाट बघायची नाही आहे. आणि पाच मिनटांनी आपण ह्याचे कटिंग करून घ्यायचं आहे. आणि सपोज तुमचं मिश्रण थंड झालं आणि तुमच्या वड्या पडत नाही आहे तर थोडंसं ताट ना गॅसवर हलकंसं गरम करून घ्या, म्हणजे त्या खालून जे गूळ आहे ना तो थोडासा वितळेल आणि आप तुम्ही वड्या छान पाडू शकता. आता ह्या सर्व वड्या छान कट करून झालेल्या आहेत आणि व्यवस्थित आता मी थंड होऊ दिल्या अर्धा पाऊण तास. आणि त्यानंतर आता मी ही वडी एक काढून बघते. तुम्ही बघू शकता अगदी छान परफेक्टली अशी वडी निघालेली आहे, कुठूनही तुटलेली नाही आहे, भुसभुशीत झालेली नाही, छान असं त्याला शेपही आलेला आहे. आणि आता आपण हे तोडून बघूया तर अगदी छान मऊसूत आणि कुठूनही त्याचा चुरा पडत नाही अशा प्रकारच्या आपल्या ह्या एकदम परफेक्ट आणि टेस्टी अशा संक्रांत स्पेशल तिळाच्या वड्या आपल्या तयार आहेत. आणि ह्या ज्या वड्या आहेत ना त्या आता साधारण वजनी प्रमाणात एक किलोच्या झालेल्या आहेत आणि त्या पंधरा ते वीस दिवसात हवाबंद डब्यामध्ये अगदी छान टिकतात. आणि तुम्ही बघू शकता अगदी सगळं वड्या मी आता ह्या यातून काढून घेते, एकदम छान शेपही आलेला आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी तुमच्या घरी नक्की नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी रितिका सावंत किचनला नक्की नक्की सबस्क्राईब करा.
भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये एका मस्त चविष्ट अशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.